माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार, संध्याकाळी गेले मी बाजारात. बाजारातून आले की मग आधी घरावरून घेतले आणि वरण भाताचं कुकर लावले. वरण शिजले की वरण फोडणी दिले, कारण की साडेसात वाजायले तर लेकरांना भूक लागते. संध्याकाळी त्यांना चपाती वरण भाजीच लागते, भात जास्त कोणी खात नाही घरी, पण करून ठेवावं लागते. तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे, <laughs> आपण काही करतो ते आपल्याला जे आवडतं ते करतो, पण इतरांना का म्हणजे विचार करतात हिने हे काय करायली, हिला हे काय करायचं असते, आम्ही करत नाही का. अरे बाबा, बायकांनो बहिणींनो, तर तुम्हाला जे आवडते ते तुम्ही करा ना, तुम्हाला कोणी म्हणलं का करू नका. आणि तुम्ही जर चार लोकांचा विचार करत असतील की हे लोक काय बोलतील, हे काय करायले, तर हे विचार सोडून द्यावं लागते. चार लोकांना सोडलं ना, बाकी जग पूर्ण खूप सुंदर आहे. तर ते आणि आपल्या नवऱ्याला विचारायचं, आपला राजा हो म्हणला तर प्रजा काय करणार आहे, प्रजा काहीच करू शकत नाही. प्रजाचं टेन्शन घ्यायचं नाही. सगळ्याचं गुत्त घेतलं का आपण विचार करायला, मी तर घेत नाही बाबा, पण म्हणून मला जे आवडते ते मी करते, पण नावं ठेवणारे ठेवतात, कारण की घरापासून तर बाहेरपर्यंत सगळेच. आणि सीता मातेला तर नावं ठेवलेले <laughs> तर आपण काय त्यात. तर मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करायले की माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर मी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करत जा माझ्या चॅनलला. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा. आणि मी काय चुकीचं म्हणलं का हो? चार लोक खरंच नाव ठेवणार आहेत की नाही? तुम्ही काही चांगलं करा, कितीही चांगलं करा, ते नाव ठेवणार म्हणजे ठेवणारच. ते आपलं काय ढीगभर प्रेम देणार नाहीत. पण त्या चार लोकांना सोडलं ना, खरंच खूप आयुष्य सुंदर आहे. लक्ष द्यायचं नाही हो त्या चार लोकांकडे. ते चार लोक काय कमी पडलं तर द्यायला येणार नाही, आणि आपली आवडनिवड काय ठरवणारे ते कोण आहेत. तर आपल्याला जे आवडते ते करायचं. आणि मला खरंच आवडते मी काय करायले ते काय नाही, मला आवडते ते मी करते, आणि माझ्या नवऱ्याला आवडते ते मी करते. म्हणून मी इतरांचा विचार करत नाही जास्त. तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य हेच आहे माझं, तुम्ही पण तुम्हालाही जर काय करायचं असेल ना तर चार लोकांचा विचार सोडा आणि समोर पडा. कारण की हे चार लोक कधीच कधीच कामाला येत नाहीत. हे चार लोकच असतात, समोर एक बोलतात, माघारी एक बोलतात. म्हणून चार लोकांचा विषय सोडून द्यायचा. मस्त आपल्याला जे वाटलं ते करायचं आणि मस्त राहायचं. आणि घरचं काम कमी असते काय चार लोकांचा विचार करायला. हा दिवस पूर्ण कामात जाते इथं. घरी तरी कोणी म्हणणार की काम केलं का, काम झालं का, किती काम करती बाई तू. घरातलेच म्हणणार तर बाहेर करून काय अपेक्षा करायची आपण. घरचेच म्हणत नाही, तुम्हाला काय कामं असतात म्हणतात घरी. इतक्या धुणं धुतलं, भांडे घासले, स्वयंपाक केलं, झालं.
तेच म्हणाले, तुम्हाला जर काय करायचं असेल ना तर नक्की विचार करा आणि करा. आणि त्या चार लोकांना सोडा. चार लोक सोडले तर बाकीच खूप छान आहे. आणि आपल्याला जे आवडतं ते करायचं, चार लोकांचा विचार सोडायचा. मला ते चार लोकांसाठीच हे व्हिडिओ मी बनवला आहे. जास्तीत जास्त लाईक मला पाहिजे त्या व्हिडिओला. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या.